22 वर्षापूर्वी सनी देओलचा गदर एक प्रेमकथा हा चित्रपट रिलीज वेळी प्रेक्षकांनी प्रचंड प्रेम दिलं होतं. गदर या चित्रपटातील तारा सिंगची व्यक्तिरेखा प्रेक्षकांना खूप आवडली होती. नमस्कार, मी श्रीशैल स्वामी, Galli Te Delhi या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अभिनेता सनी देओलसाठी वर्ष 2023 हे अत्यंत खास राहिले. गदर एक प्रेमकथा या चित्रपटाचा सिक्वेल Gadar 2 यामधून त्याने जबरदस्त पुनरागमन केलंय. Gadar 2ने बॉक्स ऑफिसवरती दमदार कमाई केली. सिक्वलच्या या तुफान यशादरम्यान आता चाहत्यांमध्ये गदर 3 आणि बॉर्डर 2 ची चर्चा सुरू झाली आहे. यावरती Sunny Deol यांनी मौन सोडलंय. सनी देओलने नुकतंच दिलेल्या मुलाखतीमध्ये गदर 3 आणि बॉर्डर 2 यावरती भाष्य केलंय. सनी देओलने वृत्तसंस्थांशी बोलताना असं सांगितलं, जेव्हापासून Gadar 2 आला तेव्हापासून गदर 3 करतो आहे अशा अफवा पसरवल्या जात आहेत. मी नेमकं किती आणि कोणकोणत्या चित्रपटाचे सिक्वेल करणार आहे यामध्ये बऱ्याचशा अफवा आहेत. प्रत्येक गोष्टीवरून अफवा उडवली जात आहे. माझ्या चित्रपटांविषयी मीच घोषणा करेल, पण आता लोकांना अंदाज वर्तवण्यात आणि मोठमोठ्या गप्पा मारण्यात जरा जास्त आनंद वाटतोय. सर्व अफवा पसरवल्या जात आहेत. आता मी फक्त लाहोर 1947 वर काम सुरू करत आहे, कारण Gadar 2 यशस्वी ठरलाय म्हणून हा चित्रपट बनवला जातोय. गेल्या 15 ते 17 वर्षापासून आम्ही या चित्रपटाशी कनेक्टेड आहोत, पण या गोष्टी पुढे सरकतच नव्हत्या. माझ्याकडून लोकांच्या खूप अपेक्षा आहेत. लाहोर 1947चे दिग्दर्शन राजकुमार संतोषी करत आहेत आणि याचे निर्माते हे आमिर खान आहेत. Sunny Deol आणि राजकुमार यांनी यापूर्वी घायाळ, दामिनी यासारखे हिट चित्रपट एकत्र केलेत. सनी देओलला दामिनीसाठी सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्याचा राष्ट्रीय पुरस्कार देखील मिळाला होता. दरम्यान चाहत्यांकडून गदर 3 आणि बॉर्डर 2 ची देखील आता मागणी केली जाते.